नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आपल्या सर्वांच्या मनोकामना इच्छा पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर दोन सप्टेंबरला म्हणजेच शेवटचा श्रावणी सोमवार आहे, पाचवा श्रावणी सोमवार आहे. त्या दिवशी दर्श त्या दिवशी दर्श पिठोरी अमावस्या आहे, सोमवती अमावस्या आहे, पोळा आहे. पोळा हा सण आहे. तर सोमवारी अमावस्या जी चालू होतीये ती पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी चालू होतीये आणि संपतीये मंगळवारीच म्हणजे तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी अमावस्या चालू संपतीये. तर सोमवारी अमावस्या असल्यामुळे उपवास धरायचा की नाही धरायचा हा सर्वांना प्रश्न पडलेला आहे. पण उपवास धरायचा आहे. जसं आपण उत्साहाने श्रद्धेने जसे अगोदरचे चार सोमवार केलेले आहेत तसाच हाही पाचवा आपल्याला सोमवार करायचा आहे. तर विधिवत पूजा करायची आहे घरामध्ये. त्या दिवशी अमावस्या असल्यामुळे घरामधले जाळे जळमाटे काढायचे, सगळं घर स्वच्छ करायचं. पाण्याने फ जे आपण प पाण्याने फरशी पुसतो त्याच्यामध्ये खडे मीठ, हळद, गोमूत्र, गंगाजल टाकून फरशी पुसून घ्यायची आहे. तुरटीचं पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे. तुरटी थोडीशी भुगा करायची, तुरटी, गोमूत्र, हळद आणि खडे मीठ टाकून एका भांड्यामध्ये हे पाणी बनवायचं आणि आंब्याच्या पाण्याने आंब्याचं एक पान घ्यायचं आणि त्याने हे पाणी असं सगळीकडे शिंपडायचं आपल्या घरामध्ये. त्याच्यानं आपल्या घरामधली जी काही निगेटिव्हिटी असते, नकारात्मकता असते, वाईट नजर दोष असतात, जी काही नजरबाधा असते ते सगळं निघून जातं. तर हा उपाय प्रत्येक अमावस्येला करावा. तर सोमवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बाराच्या अगोदर आपल्या मुलांवरनं आळणी भात म्हणजेच बिना बिना मिठाचा भात सात वेळा उतारा करायचा आहे. सात वेळा श्री स्वामी समर्थ म्हणत उतरवायचा आहे मुलांना उभा करून. तर हा उपाय करायचा आहे आणि ते निर्माल्यामध्ये भात टाकायचा आहे. कोणी ओलांडू नये अशा ठिकाणी टाकू नका, निर्माल्यामध्ये टाका. तर हाही उपाय करायचा आहे, तो बाराच्या आत करायचा आहे. तर आपल्याला घरामध्ये आपल्या देवघरामध्ये जी महादेवाची पिंड असते त्याला अभिषेक करायचा आहे. अकरा वेळा जलान पाण्याने तुम्ही अभिषेक करू शकता, गंगाजलने अभिषेक करू शकता, ओम नमः शिवाय म्हणत अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही उसाच्या रसाने अभिषेक करू शकता, पंचामृताने अभिषेक करू शकता. दूध, दही, मध, तूप, साखर या पंचामृताने तुम्ही अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर स्वच्छ अशी महादेवाची पिंड धुवून घ्यायची आणि महादेवाच्या पिंडाला भस्म लावून, बेलाचं पान वाहून, धोत्र्याचं फूल, फळ, परत पांढरं फूल व्हायचं आहे. तुम्हाला जी पांढरं फूल भेटेल ती वाहा. त्याच्यानंतर गोकर्णीचं फूल व्हायचं आहे, कारण की हा शेवटचा सोमवार आहे. अति उत्साहाने आपल्याला जेवढे आपण या अगोदर चार सोमवार श्रद्धेने केलेले तेवढ्याच श्रद्धेने तेवढ्याच उत्साहाने पाचवा शेवटचा सोमवारही करायचा आहे. तर महादेवाची विधिवत पूजा करून शिवामूठ जी आहे ती सातू आहे, तर शिवामूठ व्हायची आहे तीन वेळा. तर तीन वेळा शिवामूठ व्हायची असते आणि थोडेसे शिवामूठ ओली करायची असते. तर सातू जे घ्यायची आहे ते आपल्या मुठीमध्ये घेतल्यानंतर त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि थोडंसं ओलसर करून मगच शिवामूठ व्हायची आहे तीन वेळा. तर सातू म्हणजे काय, जी काही गव्हाच्या लोंब्या असतात, गव्हामध्ये साळी भेटतात, त्यालाच सातू म्हटलं जातं. तर तेच तुम्हाला शिवामूठ महादेवाला व्हायचे आहे. जवळ तुमच्या महादेवाचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही जाऊ शकता. महादेवाच्या मंदिरामध्ये महादेवाला अभिषेक करा. अभिषेक केल्यानंतर फूल, बेलपान, धोत्र्याचं फूल, फळ, गोकर्णीचं फूल आणि नारळ अर्पण करा. नारळ हा वाढवायचा नसतो, म्हणजेच फोडायचा नसतो. सोमवारी नारळ वाढवला जात नाही. तर महादेवाला आपल्याला शेवटच्या सोमवारी आपल्याला नारळ हा अर्पण करायचा आहे महादेवाला. आणि तुमची मनोकामना जी काय असेल ती बोलायची आहे, तर ती तुमची मनोकामना पूर्ण होणार. त्याच्यासाठी तुम्हाला ही पूजा विधिवत करायची आहे. तिथे एक दिवा लावायचा आहे महादेवापाशी. तिळाचा लावा, तिळाच्या तेलाने लावला तर अतिउत्तम. तुपाचा लावा किंवा तेलाचा लावा किंवा तिळाच्या तेलाचा लावा. तिथे दिवा लावायचा आहे आणि पाच मिनटं शांत असं बसायचं आहे. मंदिरामध्ये लगू लगेच रि पाठ फिरवून यायचं नसतं. देवाला कधीच पाठ फिरवायची नसते. पाच मिनटं तरी देवापाशी शांत असं बसायचं असतं, कारण की देवाच्या मंदिरामध्ये निगेटिव्हिटी नसते, पॉझिटिव्हिटी असते. तिथे जे समाधान भेटतं ते समाधान कुठंच भेटत नाही. त्याच्यामुळे पाच मिनटं मंदिरामध्ये बसावं. आणि जे आपण तीर्थ नेलेलं आहे, जे आपण पंचामृत नेलेलं आहे अभिषेक करण्यासाठी, ते थोडंसं तरी आपल्या घरी घेऊन यावं. रिकाम्या हाताने परतू नये. तर थोडंसं पंचामृत जे आहे ते राहिलेलं थोडंसं घेऊन यायचं घरी आणि सर्वांना ते प्राशन करण्यासाठी द्यायचं. थोडं थोडं सगळ्यांनी घ्यायचं घरामध्ये आणि ते प्राशन करायचं. जी काही कोण आ आजारी असेल त्यांचे आजार पळून जातात. को लहान मुलांना नजरबाधा असते, वाईट दोष असतात, चिडचिडपण करतात, हट्टीपणा करतात, तर हे निघून जातं. त्याच्यासाठी हा उपाय करा. आणि घरामध्ये पण पुरणपोळीचं जेवण बनवा. संध्याकाळी उपवास सोडता सोडण्याच्या अगोदर देवाला नैवेद्य दाखवा आणि मगच जेवण करा. तर सोमवारी हा आपल्याला अति उत्साहाने आणि तेवढ्या श्रद्धेने सोमवार हा साजरा करायचा आहे, कारण की त्या दिवशी पोळा आहे. तर पोळा म्हणजे शेतकऱ्याचा खूप मोठा सण असतो. बैलपोळा आहे, तर तो तेवढ्या श्रद्धेने साजराही करायचा आहे. पिठोरी अमावस्याही आहे, तर हे आपल्याला मनोभावे श्रद्धेने पूजा विधिवत करून आपल्याला साजरा करायचा आहे. तर सोमवारी तुम्ही अशा प्रकारे पिठोरी अमावस्या साजरी करू शकतात. नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.